खरंच या लेखीच्या आवाजाला तुम्ही लाखोने आलात त्याबद्दल या महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार कसे मानावे हेच कळत नाही आहे आणि आज आम्ही निशब्द झालो आहे या ताईंचे सुद्धा खूप आभार कारण की त्यांनी माझ्या वडिलांचा घटनाक्रम समजून सांगितला कारण की माझ्या वडिलांची जी हत्या हत्या या खंडणीतून झाली आहे ही खंडणी जात कोणासाठी होती आणि ती ठेवली कोणाकडे होती जे त्यांनी या लोकांना इथे पाठवले मसाजोक मध्ये आणि नेमकं का खरंच काही मला सुद्धा हा प्रश्न पडलाय की माझ्या वडिलांचा म्हणजे त्यांची इतकी क्रूरपणे हत्या झाली आहे त्यांना इतकं हाल हाल करून मारले एका जर दलित बांधवाला जर गावातील एका दलित बांधवाला मारहाण होत असेल तर माणूस नात्याने नाही नाहीतर इतकी मोठी महाराष्ट्रात भेटत असेल तर म्हणजे कोणी कधी उचलणार नाहीये म्हणून माझी विनंती आहे माझ्या वडिलांची आमच्या कुटुंबाचा जरी हात यांनी तोडले असतील पण खरंच मी महाराष्ट्राच्या आणि पूर्ण भारताचे आभार मानते त्यांनी सगळीकडून आम्हाला या कुटुंबाला देशमुख कुटुंबियाला नाही तर देशमुख या मसाजोगला यांनी तुम्ही तर त्याच्यामुळेच हा न्यायाचा लढा पुढे आलाय आणि जसं जिल्ह्यातील क्रम सांगितलाय की प्रशासनातील लोक असतील किंवा इतर असतील माझी म्हणजे मी तुम्हाला एक सांगा नव्हती त्यांची I'm uh, na, ay na, 您。<music>